Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती घेऊन आलेली आहे. बघा, उद्या गुरुवार, उद्या आहे शनी जयंती. तर ह्या शनी जयंतीच्या निमित्ताने आपल्याला शनीची कृपा होण्यासाठी, दुष्परिणामांपासून आपला बचाव होण्यासाठी काही छोटे छोटे उपाय करायचे आहे, ज्याने शंभर टक्के निश्चितच आपल्याला फायदा होत असतो. फक्त करताना मनापासून करा, विश्वासाने करा, त्यासोबतच आपली कर्म चांगली ठेवा, कारण शनी देवता म्हटलं तर न्याय देवता आहे आणि कर्म फळदाता आहे. म्हणूनच शनिदेव आपले कर्म बघत असतात. त्यासोबतच आपण ज्या काही सेवा आणि उपाय करणार आहोत त्याचं तर फळ आपल्याला मिळणारच आहे. बघा, शनिदेव कर्मानुसारच आपल्याला फळ देत असतं, पण शनिदेव जेव्हा आपली चाल बदलतो तेव्हा अनेकांना त्याचा दुष्परिणाम बघायला मिळतो किंवा आपल्याला अडचणींना सामोरं जावं लागतं. पण अशातच जर आपण काही उपाय केले तर निश्चितच तुमचा त्यापासून बचाव होणार म्हणजे होणारच. तर बघा, वैदिक पंचांगानुसार पाच जून दोन हजार चोवीसला सायंकाळी म्हणजेच बुधवारी सात वाजून त्रेपन्न मिनिटांनी ही अमावस्या सुरू होत आहे. तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी सहा जून सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे काय, तर सहा तारखेचा दिवस म्हणजे गुरुवार, सहा जून गुरुवार हाच आपण अमावस्येसाठी पकडणार आहोत. तर बघा, ह्या दिवशी आपल्याला होता होईल तितके उपाय करायचे आहे. फक्त उपाय करायचे म्हणून करायचे नाही, तर तुम्ही पाच उपाय करण्याऐवजी एखादा उपाय करा, परंतु विश्वासाने करा, मनापासून करा, श्रद्धेने करा, निश्चितच तुम्हाला त्याचं फळ भेटेल. तुमच्याकडे वेळ असेल, तुम्हाला शक्य असेल तर जे काही पुढचे उपाय सांगत आहे त्यापैकी जेवढे शक्य होणार आहे तेवढे तुम्ही निश्चितच करू शकतात. तर बघा, शनीची कृपा होण्यासाठी आपल्याला काही आवर्जून करण्यासारखी कामं किंवा उपाय जे आहे त्यातलं सगळ्यात पहिलं काम किंवा पहिला उपाय म्हणजे आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आवर्जून टाकायचे आहे. बघा, राहू केतूचा दुष्परिणाम असेल, शनी देवतेची अव-, अवकृपा असेल तर निश्चितच ह्या एका उपायाने आपल्याला बराचसा फरक जाणवू शकतो. आता हे फक्त उद्याच्या दिवशी करायचं का, तर बघा, शनी जयंतीला तर आपल्याला करायचंच आहे, पण तुम्ही दर शनिवारी जर ही गोष्ट सातत्याने करत राहिला तर निश्चितच त्याचा लवकरात लवकर परिणाम तुम्हाला बघायला मिळेल. म्हणून शनी जयंतीला तर करा, परंतु दर शनिवारी जर केलं तर ते तुमच्या हिताचंच ठरू शकतं. तर बघा, त्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे बघा, सूर्याला आपल्याला उद्या अर्घ्य द्यायचा आहे. असंही रोज सूर्याला अर्घ्य देण्याने आपलं काही नुकसान होत नाही, आपला फायदाच होत असतो. पण शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. बघा, शनी देवता सूर्याचे पुत्र असतात, त्यामुळे आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. पण सूर्याला अर्घ्य देताना आपण जे पाणी घेणार आहोत त्यामध्ये इतर वेळेस आपण हळदी कुंकू, थोड्या अक्षता, फूल टाकत असतो, पण उद्या आवर्जून आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. बघा, काळे तीळ हवं तर तुम्ही आजच आणू शकता. ते काळे तीळ थोडेसे पाण्यात टाकायचे आणि त्याने सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवतेची कृपा तुम्हाला लाभणार आहे, आत्मविश्वास वाढणार आहे, त्यासोबतच शनीच्या दोषांपासून आपली मुक्तता होण्यासाठी मदत मिळणार आहे.
त्यानंतर तिसरा उपाय किंवा तिसरी जी सेवा आहे ती पिंपळाच्या झाडाची आहे. बघा, पिंपळाच्या झाडामध्ये सगळ्या देवदेवतेंचा वास असतो हे आपल्याला ठाऊक आहे. त्यासोबतच आपल्याला काही पितृदोष असतील किंवा शनीची अवकृपा असेल तरीही आपण पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर त्यापासून मुक्तता आपली होत असते. तर उद्या शक्यतो पहाटे किंवा नाही शक्य झालं तर तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जाताना दूध मिश्रित पाणी घेऊन जायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ घेऊन जायचे आहे. म्हणजे त्या दूध मिश्रित पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि हे पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. मनोभावे प्रार्थना करायची आहे. जी काही तुमची अडचण आहे, जी काही तुमची समस्या असेल किंवा जी काही मनोकामना इच्छा असेल ती त्या ठिकाणी सांगायची आहे आणि अशा पद्धतीने हळूहळू अकरा प्रदक्षिणा त्या पिंपळाच्या झाडाला घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना मात्र आपल्याला हळूहळूच प्रदक्षिणा घालायच्या असतात. मग औदुंबराला घाला किंवा मग पिंपळाला घाला, पण प्रदक्षिणा मात्र हळूहळू घालायच्या. नामस्मरण करत राहायचं आहे, आपली इच्छा बोलत राहायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमची मनोकामना पूर्ण करून घेऊ शकतात. त्यानंतर त्याच ठिकाणी पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळेस तुम्ही मंत्र म्हणू शकतात, एकवीस वेळेस म्हणू शकतात. शक्य असेल तर एक माळ जप करता आली तर तुम्ही एक माळ जप करू शकतात. तर बघा मंत्र काय आहे, ओम शनैश्चराय नमः. शनैश्चराय नमः हा मंत्र जो आहे तो तुम्हाला एक माळ जप करायचा आहे किंवा कमीत कमी अकरा किंवा एकवीस वेळेस त्या ठिकाणी बसून तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला लागलेली दृष्ट किंवा आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आहे ती सतत आजारी असेल किंवा अचानक तिच्या वागण्या बोलण्यामध्ये फरक जाणवत असेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा जो उपाय सांगणार आहे एकंदरीत तुम्ही सगळ्या सदस्यांसाठी केला तरीही चालणार आहे. तर करायचं काय, एक लोखंडाची वाटी घ्यायची किंवा स्टीलची वाटी घ्यायची, पण आता वाटी घेताना आपल्याला ती परत आणायची नाही या हिशोबानेच तुम्हाला ती वाटी घ्यायची आहे. घरामध्ये ऑलरेडी असेल तर ती देखील घेऊ शकतात, नसेल तर तुम्ही विकत देखील आणू शकतात. अशा पद्धतीने एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये मोहरीचं तेल भरायचं आहे. आता मोहरीचं तेल भरायचं पण त्यामध्ये सिक्के टाकायचे आहे. म्हणजे काय, तर आपल्याला सुट्टी नाणी असतात ना, एक रुपयाची दोन रुपयाची अशी नाणी घेऊन आपल्याला अंदाजे न मोजता अंदाजे थोडीशी काही चार पाच तुम्हाला जी वाटेल ती तेवढी नाणी त्या वाटीमध्ये टाकायची आहे. अशा पद्धतीने हे नाणी त्या वाटीमध्ये टाकल्यानंतर त्या मोहरीच्या तेलामध्ये प्रत्येकाने आपला चेहरा बघायचा आहे. म्हणजे काय, तर या वाटीमध्ये प्रत्येकाने चेहरा बघितल्यानंतर आपल्यावरची जी काही निगेटिव्हिटी आहे ती त्या तेलामध्ये उतरते असं म्हटलं जातं. त्यानंतर ही जी वाटी आहे ती एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायची आहे. आता या संबंधी अनेक प्रश्न येऊ शकतात की आपली वाईट बाधा दुसऱ्याला लागेल का, तर अजिबात नाही. आपला तो उपाय आपण आपल्यासाठी केलेला आहे, दुसऱ्याचं त्यामध्ये नुकसान काहीही होणार नाही, झाली तर त्या व्यक्तीला मदतच होईल. तर अशा पद्धतीने हे आपल्याला दुसऱ्याला दान करून द्यायचं आहे. ती वाटी आपल्याला पुन्हा आणायची नाही. याने शारीरिक मानसिक कष्ट दूर होण्यासाठी आपल्याला मदत होत असेल, नजर दोष असेल तर तो देखील दूर होतो. त्यानंतर आपल्याला उद्या शनी चालिसा, शनी कवच, शनी स्तोत्र जे तुम्हाला म्हणणं शक्य आहे ते तुम्हाला म्हणायचंच आहे. बघा, घरामध्ये भांडणं, क्लेश, सतत जर होत असतील तर शनी चालिसा, शनी कवच, शनी स्तोत्र म्हटल्याने बराचसा फरक तुम्हाला जाणवू शकतो. बघा, शनी चालिसा असं देखील आपण रोज म्हटली, ज्यांना साडेसाती आहे किंवा शनी ज्यांचा कमजोर आहे किंवा चांगला असेल तरीही जर रोज शनी चालिसा म्हटली तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदाच होतो. पण रोज रोज सगळ्याच गोष्टी करणं प्रत्येकाला शक्य होत नाही, पण कमीत कमी शनी जयंतीला किंवा शनिवारच्या दिवशी नक्कीच आपण ह्या गोष्टी करू शकतो. त्यानंतर ज्यांना साडेसाती आहे किंवा शनी ज्यांच्या पत्रिकेतला अगदीच दुबळा आहे त्यांनी उद्या एक माळ जप ओम प्राम प्रीम प्रोम सहा शनैश्चराय नमः या मंत्राची एक माळ जप करायची आहे. बघा, तुम्ही गुगलवर तांत्रिक मंत्र, शनिदेवांचा तांत्रिक मंत्र असं टाकलं तर तुमच्या समोर तो मंत्र येऊन जाईल. त्या मंत्राची एक माळ जप करायची आहे. बघा, जर तुम्हाला साडेसाती चालू असेल तर खरं तर तुम्ही रोज करायला पाहिजे, पण रोज शक्य नसेल तर शनी जयंतीला आणि दर शनिवारी तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करा. निश्चितच तुमचा जो काही त्रास आहे तो दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. त्यानंतर पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी उद्याच्या दिवशी लोखंडाच्या वस्तू किंवा छत्री, चप्पल, उडदाची डाळ ह्या गोष्टी तुम्ही दान करू शकतात. दान दान करण्यासाठी असा ठराविक आकडा नसतो, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही निश्चितच दान करू शकतात. आता त्यानंतर बघा, शनी दोषापासून मुक्तता मिळण्यासाठी आपल्याला एक चपाती बनवायची आहे, पण ती चपाती बनवताना त्याला मोहरीचं तेल लावायचं आहे आणि ही चपाती काळ्या कुत्र्यालाच खाऊ घालायची आहे. याने देखील राहू केतूचे किंवा शनीचे जे काही दुष्परिणाम असेल त्यापासून मुक्तता मिळण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर आपल्याला उद्या सकाळपासून घरातील दक्षिण दिशेला एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. बघा, मोहरीच्या तेलाचा दिवा, त्यासोबत थोडेसे त्यामध्ये काळे तीळ देखील टाकायचे आहे आणि असा दिवा आपल्याला दक्षिण कोपऱ्यामध्ये म्हणजे दिवसभर आता जोपर्यंत पेटेल तोपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला तो दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी मदत होईल. त्यासोबतच आपल्याला उद्या उंबरठ्यावर देखील मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवसभर ठेवायचा का, तर बघा, जेवढी तुमची पंथी आहे, जेवढा तुमचा दिवा आहे, जोपर्यंत प्रज्वलित राहील तोपर्यंत असू द्या, हरकत नाही, पण आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचाच आहे. त्यानंतर तुम्ही जर शनी मंदिरात जाणार असाल तर तेव्हा निळ्या रंगाचं फूल आवर्जून घेऊन जा. निळ्या रंगाचं फूल शनिदेवतेला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे निळ्या रंगाचं फूल तुम्हाला त्या ठिकाणी अर्पण करायचं आहे. त्या ठिकाणी बसून तुम्ही शनी चालिसा म्हणू शकतात. अशा पद्धतीने आपण जर सेवा केली तर निश्चितच लाभ मिळतो. पण जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरी देखील आपण ह्या सेवा केल्या तरीही आपल्याला तेवढंच फळ भेटत असतं. तर स्वामी भक्त हो, छोटे छोटे उपाय होते, छोट्या छोट्या सेवा होत्या, नक्कीच तुम्ही कराल अशी माझी खात्री आहे. बघा, कुठलीही गोष्ट आपण करून बघत नाही तोपर्यंत आपल्याला अनुभवच येत नाही, म्हणून तुम्ही करून बघा आणि मग त्यावर विश्वास ठेवा. अशा पद्धतीने आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.